नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलचं तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारा पदार्थ आणि प्रत्येकाच्या घरी जास्त बनणारा पदार्थ करून दाखवणार आहे. तर आपण इथे कांदा पोहे बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पॅन गरम झाल्यावरती तेल घातलं. तेल गरम झाल्यावरती मोहरी घातली. मोहरी पण छान फुलली आहे. मोहरी फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलून द्यायचं आणि ज्या प्रमाणात आपण कांदे पोहे करतो आहे त्या अंदाजाने इथे मिरची घालून घ्यायची आहे. मिरची थोडी मध्ये कट करायची, बारीक तुकडे करायचे आणि घालायचे आणि त्यासोबत कढीपत्ता कढीपत्ता आणि मिरची कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि मग याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदे पोहे करताना फोडणी देण्याच्या आधी आपण तयारी करत असतो. कांदा चिरून घेणं, परत मिरची चिरणं, तोपर्यंत त्याच्या अगोदर आपल्याला पोहे छान भिजवून घ्यायचे आहेत. पोहे भिजवून चाळणीमध्ये ठेवायचे म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातं, त्यामुळे पोहे आपले सुटसुटीत होतात. इथे कांदा पण थोडा ब्राऊन झालेला आहे. याच्यामध्ये मी आता शेंगदाणे घालत आहे. तुम्ही शेंगदाणे तळून घेतलं तरी पण चालेल, पण मी इथे फोडणीमध्ये वाफवून घेणार आहे. शेंगदाणे टाकून छान फ्राय करून घेतलं आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचे शेंगदाणे. इथे बघू शकता शेंगदाण्याचा पण थोडा कलर चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये मी हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं हिंग घातलात तरी पण चालेल. याच्यामध्ये आपण जराही पाणी घालणार नाही आहोत. तर आता इथे बघू शकता हळद घालून मी छान मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालत आहे. मीठ एकदाच घालायचं फोडणीमध्ये, म्हणजे शेंगदाण्याला पण चांगलं मीठ लागतं. मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायची आपली फोडणी ही. आता याच्यामध्ये जे पोहे आपण काढून ठेवले होते ते सुट्टे करून घालून घ्यायचे आहेत. ते बघू शकता मी ह्या चाळणीमध्ये ठेवले होते पोहे. आता हे पोहे आपल्याला आपल्या फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहांचा लगदा होत नाही किंवा पोहे चिकटही होत नाहीत. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. सगळे पोहे आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करायचे आहेत. इथे मी सगळे पोहे मिक्स केलेले आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एखादा मिनिट आपल्याला छान वाफ देऊन घ्यायची. ते बघू शकता वाफ पण दिलेले आहे. आणि आता चवीप्रमाणे थोडीशी चव येण्यासाठी साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरी पण चालेल, पण साखर घालून बघा पोह्यांना खूप छान टेस्ट येते.
आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पण छान मिक्स करून घ्यायचे आहेत पोहे आपल्याला. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे पोहे करायचे आहेत. जर गॅस फास्ट ठेवला तर आपले पोहे करपूल. आता पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. ते बघू शकता पोहे एकदम सुटसुटीत झालेले आहेत. ही receipe नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गरमागरम पोहे मस्त गरमागरम चहासोबत सर्व करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.